हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुगाचे वडे. रात्री मी मुगाची डाळ 6 ते 7 तास भिजवून घेतलेली आहे आणि 6 ते 7 तास भिजवल्यानंतर आता मी सकाळी ग्राइंड करून घेते आहे. ग्राइंड करताना मी 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि डाळ पाणी न घालता ग्राइंड करायची आहे. ती इझिली ग्राइंड होते पाणी न घालता. आणि त्याच्यात 2 मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि छोटं आलंचं तुकडं घातलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आणि याला मी आता ग्राइंड करून घेते आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी याला ग्राइंड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने मी सगळी डाळ ग्राइंड करून घेतलेली आहे. आता मी याच्यात घालते आहे जिरं, थोडी अर्धी चमची हळद, चवीनुसार गरम मसाला, 1 ते 1.5 चमची मी इथे लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार नमक टाकायचं आहे आणि थोडी चॉप केलेली कोथिंबीर. तुम्ही पण तुमच्याकडे मुगाचे वडे बनवत असणार, पण तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ह्या रेसिपीने तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि खूप इझी पद्धतीने बनवते आहे, जास्त कांदा वगैरे काही न घालता बनवते आहे, कारण की लहान मुलांना ही रेसिपी सिंपल पद्धतीने नक्की आवडेल. करून बघा तुम्ही, तुमच्याकडे लहान मुलांना स्पेशली खूप आवडेल ही रेसिपी. याच्यात काही न घालता बनवलेली आहे म्हणून सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. अशा पद्धतीने मी इथे सगळं मिक्स करून घेतलेले आहे मिश्रण. आता मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर मी तेल घालते आहे. तेल आता गरम झालेले आहे. हे वडे गरम तेलातच टाकायचे आहे, नाहीतर बुडाला चिटकतात तेल थंड असलं तर. बघू शकतात तुम्ही, तेल छान तापलेलं आहे आणि हे सुटसुटीत झालेले आहेत, खाली चिटकलेले नाही आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण तुमच्याकडे रेसिपी करून बघा. बघू शकतात तुम्ही, वडे छान तळून झालेले आहे. हे थोडे लालसर होईपर्यंत तळायचे आहे, छान क्रिस्पी होतात. मी आता फ्लेम वाढवलेलं आहे.
ही रेसिपी आपण इव्हिनिंग स्नॅक्ससाठी यूज करू शकतो. चहासोबत हे वडे खाऊ शकतो सकाळी नाश्त्याला. इझी रेसिपी आहे, जास्त टाईम लागत नाही, म्हणून आमच्याकडे हे नेहमी होत असतात. आम्हाला खूप आवडतात हे वडे. बघू शकतात तुम्ही की दिसायला किती छान दिसत आहेत. मी याला लालसर होतात तोपर्यंत तळलेले आहेत. असे तळल्यामुळे आतून कच्चे राहत नाही आणि बाहेरून छान क्रिस्पी होतात. बघू शकतात तुम्ही की किती छान झालेले आहेत वडे, क्रिस्पी झालेले आहेत बाहेरून आणि आतून सॉफ्ट आहेत. बघू शकतात तुम्ही किती छान दिसत आहेत. तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी हे सगळे वडे तळून घेतलेले आहेत. Thank you for watching.